गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानी मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञां व्योमांबभूर्व नवनाथ सिद्धा. श्री navnath bhaktisar अध्याय सदोतीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंकजाक्षा आदिपुरुषा सर्व साक्षा अव्यक्त व्यक्ता सर्व परीक्षा महादक्षा रमावरा. मागील अध्यायी कथन करविले वट सिद्ध नागनाथ जन्म उपरी सिद्ध कळा पाहून कोल्हापुरी पातला. तेथे राहुनी लक्ष्मी आलयात पुजारी करुणी हस्तगत सर्व सामग्री ओवरीत नेऊनिया दाखविली. दाखवणी म्हणे पुजाऱ्यांसी सबळ पडल्या कनकराशी तरी ह्या सरतील ज्या दिवशी तो परिसंतर्पण योजावे योजावे तरी अन्यवर्ण काहीच धरू नये भिन्न सकळां लागी करुणी पक्वान पंक्तीत वाढावे. गावामाजी सकळा कारणे पेटून द्यावी पाकी अग्न द्विवेळा त्रिवेळा घालून भोजन तुष्ट करावे सकळा ते. शेठ सावकार राजा रंक सकळासी आणून ओपावा पाक अत्यंत जादी भूदेव लोक तुष्ट करावे सर्वांसी. ऐसे सांगून पुजाऱ्या ते शीघ्र कामाठी आणवित कर्मयोगी अपरिमित स्वकाम कामी योजिले. उत्तम तिथी नेम करून मांडव मंडप उभारून पाका लागी सज्ज करून सर्व काम चालविले. मग शिष्टाशिष्ट गृही धाडून दयादी दले आमंत्रण एरीकडे पाक निर्माण करावया लाविले. आणि ग्रामद्वारी टिळा लावून भोजन दवंडी ग्रामी पेटून सर्व सामग्री सज्ज करून कामी चालिले चाली चालविले. शैव श्रावक आणि ब्राह्मण भेद चौऱ्याऐंशी देशासमान देवाग्नि विप्र ऋषी ब्राह्मण पाक भिन्न भिन्न निर्मिती. पंचद्रविड देश मूलतानी मारवाडी गुर्जर हिंदुस्थानी हुसेनी प्रौढ मिळवणी देशजाती मिळाल्या. असो भेदाभेद अन्य जाती षडस पाक मार्गांनी पाकविती खाजा करंजा खजूर मालती शिराबुंदी करताती. पुरी पोळी शिप्रा बहुत चमचमीत भाज्या वरण भात पंच मधु त्यात पार धृत इच्छे समान मिरविले. असो पाकाग्नी सिद्ध करून चालते पंक्ती सेविती अन्न पुन्हा क्षुधा लागल्या परतून येऊन अन्न सेविती. प्रथम पाक जात जाती तेथे नसे काही अरुती कितीक वाढून गृहासी नेती भोजन करुनी ममन मनमाने. कोणी कोरडेची उपटून नेती अन्न नेऊनी भरते आपले सदन. मग जिकडे तिकडे सिद्ध अन्न सर्व झाले गावात. रावरंक कुटुंबासहित अन्न सेवनी होती तृप्त. मग वनी तुका दीपानिमित्त गृहोगृही मिरविला. असो यापरे एक मास ग्रामसेवी सिद्धन्नास यावरी कथा अत्री सुतास कशी वर्तिली ती ऐका. प्रथम दिनी भिक्षे कारण गावात संचरे त्रिनंदन कुत्सित रूपी विरूपवान भिक्षा मागे गृहगृही तो ते घरोघरीचे जन म्हणते गावात प्रयोजन होते तेथे आम्हा जाणे कुटुंबादी भोजना. तरी तू सत्वर गती जाऊनी सारी का आपुली भुक्ती व्यर्थशीन कासया प्रती वाईट कदन्न इच्छुनी. उत्तम पाक अन्न टाकून व्यर्थ काशी नसी दरिद्रवान कामधेनूचे कासे आनन कांडन कोंडा का बक्षावा की कल्पतरू वैसल्या ठाई इच्छे समान पदार्थ देई मग काशी नावे धावूनी पायी मिळवावया भुक्ती ते. परिसा सदा गृहा लागून मग चाकरी कासया करावी हेमा कारण भाग्या आतुडता पियुषपान मंगवल्ली रसायन का इच्छावे. तेवी तू प्रकरण करीसी येथे झाडुनी सोडुनी सुधार संन्यासी कदान्न करिता या गावासी हिंडतोसी मतिमंदा. हे परी असो आम्ही गृहासी भोजना जातो आम्ही कुटुंबेसी पाक करावा कवनी अर्थेसी तुझ लागी ओपावया. ऐसी घरोघरी भाषणे होती दत्तात्रेया कारणे मग मनात मने प्रयोजन जाऊनी पाहू निजदृष्टी. ऐसे योजनी स्वचित्तात तेथे पातला तपोनाथ उभा राहुनी पाकशाळेत पाक लक्षात आणीतसे. तव तो महाराज योग कारण देखता ओळखी सिद्धी सिद्धी अन्न थोडे करता न समान होय अपार न पचविता. एक पोळी पडताची लागली परी सहस्रही वाढी येला वाढी येली ऐशा चिन्नी ओळखिली सिद्धिकळा महाराजे. मग ते तिच्या जना लागी पुसत हे प्रयोजन केवडे कोण करीत येरू म्हणती महासमर्थ वटसिद्ध नागनाथ करतो की. ऐसे ऐकून अत्रिसूत खून जाणली स्वचित्तात की म्या मुलासी सिद्ध पदार्थ काशी क्षेत्री ओपिले. तरी त्याचे नाव होते यथार्थ वटसिद्ध नागेश नागनाथ तरी तोची काय आहे येथ मोठेपणा मिरवावया. त्यासी वर्षे लोटली वीस तरी झाला असेल स्थूळ देहास तरुणपणी महती महंतीस वाढवावया टेकला. टेकला परिमज कारणी गोचर व्हावे ही इच्छा मनी या गावीचे संधान धरुणी संतर्पण मांडिले. हे गावीचे भिक्षास्थान भ्रष्ट करावे सिद्धांना सकळ गावीचा पाकवर्जन केला अर्थ मज करता. तरी आता असो कैसे आजीचा दिन करू उपवास ऐसे योजनी स्वचित्तास स्वामी तेथून चालला. चालिला परी आणिक जन पाचारिती बाळकारणा आपण जावे भोजन करून तू ऐसे का जातोसी. ऐसे म्हणून हाती धरती पुन्हा पाकशाळे आणि ती परितो नायके योगपती गावा माझी संचरे. मग कनक धान्याची भिक्षा करत लोक पुसता त्या ते वदत की आमुचा नेम भिक्षा रहित अन्न सेवित नाही जी. ऐसे वदुनी सकळ लोकात शुष्क अन्न मागुनी घेत काशी क्षेत्री जाऊन त्वरित भोजना ते सारितसे. ऐसी रीती एक मास लोटून गेला सहज स्थितीस परिनागनाथ स्वचित्तास विचार करता पै झाला. म्हणे लोटला एक मास स्वामी न दिसे आम्हास मग बोलावणी ग्रामस्थास पुसता झाला महाराजा. म्हणे गावात कोणी येत अतिथी आहे भिक्षावंत तव ते म्हणती सिद्धनाथ एक अतिथी येतो की. तो येथीचे तुमचे अन्न न सेवी मागतो भिक्षा कदान्न आम्ही पुसता माग म्हणतो नेम माझा ऐसा आहे की. आम्ही सरतो येथे भोजन म्हणून न मिळे त्या पक्वान्न यास्तव कोरडे मागुनी धान्य नेत आहे महाराजा. ऐसे बोलता सकळ ग्रामस्थ त्यांसी म्हणे नागनाथ मागू येतील जे गावात करा श्रुत मज लागी. त्यासी काही न टाकून श्रुत करावे मज लागून मज कारण मग मी जाऊन ग्लानित वचने भोजन घालील तयासी. परी आणिक एक अर्थ कोरडे अन्न न्या गृहात एरू येईल जेव्हा भिक्षेते तेची अन्न वाढावे. त्याने अन्न घेतल्या पदरी मग प्रयोजन आहे सांगा परी मग न घेई मग तुम्ही येऊनी जडकरी श्रुत करा मज लागी. ऐसे पाच पन पन्नासासी नाथे सांगितले भाविकांशी जे कदाकाळी कार्यासी ढळणार नाहीत निश्चय. ऐसे जाऊनी सिद्धी अन्न त्यात दिदले वस्त्री बांधून मग आपल्या गृही जाऊन वाट पाहत बैसले. तो श्री दत्तात्रय अग्निसूत भिक्षेसी आले अकस्मात तव ते सिद्धी अन्न घेऊन हातात सन्मुख येती घालावया. म्हणती महाराज आम्ही दिना आमचे गृही कैसे अन्न परिनागनाथ कृपा करून देतो अन्न आम्हासी.
तरी त्या भिक्षेत भिक्षा चोज तुम्हा वाढावे धर्मकाज ऐसे बोलती ते सहज श्रुत कराया दत्तासी. परमचतुर विचक्षण परीक्षा घेत श्रुती करून परितो त्रैव देवतांचा अंश हे ऐकून भिक्षेते आकळेना. मागे पाऊल तत्काळ ठेवून जातो होया त्रिनंदन मग ते आपले गृहीचे अन्न घेऊन या धावती. म्हणती महाराजा नागनाथांचे अन्न आपणा न वाटे चित्ती प्रसन्न तरी आमुचे कष्टा चित्त देऊन विन्मुख होऊ नकाजी. ऐसी सांगून भिक्षा देती तो घेत नाही प्रांजळ चित्ती मंगल वगे हेर जाती. श्रुत करी नाथासी नाथासी होता श्रुत मात शीघ्र पळत येत धावत निकट येता हस्त संकेते हेर दाविती तयासी. तोही हस्त संकेते खोने अत्रिस श्रुताच्या निकट जाऊन प्रथम करे कळ कर कवळून चरणी माता ठेवीत असे. म्हणे महाराजा योगपती माय तू माऊली दयाळ क्षिती तरी डावलोनी पाडसा प्रति गुप्त कैसा विसरसी. मज करून या निढळवान दैन्यवंत बहुत काननी तेथे सांडूनी निष्ठुरपणी जासी कैसा ओ माये. मज बाळापणी आपले चोज धावून या तपो भोज गेलासी टाकून महाराज मागे दृष्टी न करता. तरी मी सकया तुझ वाचूनी पडलो आहे घोरवनी मार्ग लक्षिता सूक्ष्मनयनी प्राणकंठी उरला असे. जैसा चातक दृष्टी करून वाट पाहे अबुंद सघन की उलखी उखली हरिणी लागून वाट पाहे पाडस. वीर संवत्सर गेला काळ परी चिंतावनी दाही तळमळ ते शांत करावया जळ तूही तुझे काही दिसेना. अपा वेगळे आपसा सोळी अपमा सोळी तेवी तो भेटी जीव तळमळी परी मायो हृदय गत कमळी निष्ठुर कैसे साठविले. ऐसे म्हणून आरंबळत नेत्र श्रुनी पादक्षाळीत म्हणे अंतर देवनी माते गेलासी कैसा महाराजा. ऐसी वदनी ग्लानित वाणी पूर लोटवी नेत्र जीवनी मग त्रय देव परीक्षा नयनी अंतराते ओळखी. चित्ती म्हणे प्रांजळवंत तापे तापला आहे नाथ मग मस्तका खाली घालून हस्त उठविले महाराजे. प्रेमस्नेहे कवळून पाणी हृदयी कवळीला प्रेमे करुणी वाम हस्ते कवळून मूर् मूर्ध्नी नेत्र नेत्र अश्रू पुसित असे. मग धरुणी शीघ्र हस्त नेत स्वामी एकांतात कृपे मौळी ठेवणी हस्त करणी मंत्र ओपिला. देवनी स्वमुखी आत्मखून केला ब्रह्मपरायण परंपरा अपरंपार अज्ञानपण मुळावनी नाशिले. ऐसी होता ब्रह्मस्थित कोटी तत्काळ गुरु कृपे पडली दृष्टी जैसे अभ्र विकृता शेवटी सुधाळ अर्क दिसत असे. तेवी पाहता दत्त स्वरूप मग उचंबळला आनंद कूप हा म्हणून बाप बाप पदी मौळी अर्पित असे. मग परमप्रिय त्रिनंदन की घेतला स्नेह करून करे मुख कुरवाळून मागील कथा नवेदी. अविरोत्र नारायण ऐसी बातू मही कारण उरगी कुशी विधी वर्यवान <clears throat> जन्म तुझा होय बा. तरीही ऐसी मूळ कथा मज आतुडली हृदयी शोधिता म्हणून बाळा तुझ्या हाता सिद्धकळा ओपिली. परी तुझ भेटी द्यावया कारण इच्छित होते माझे मन परी प्रारब्ध योगे करून आजी घडून आले बा. जे प्रकरण समयोचित लोहचुंबका भेटी होत की समुद्रक्षार ऐक्यवंत नगावळी होत असे. तेवी बापा तुझ मज भेटी झाली प्रारब्ध योग काठी ऐसे म्हणून हृदय पुटी नाथा लागी धरतसे. मग उभय प्रतापवंत निगता सांडून ते एकांत ग्रामाबाहेर निघून त्वरित काशी क्षेत्री चालिले. चालिले परी ऐसी रीती यानमंत्र प्रयोगी विभूती नाथबाळी चर्चुनी निघुती गमन दोघे करताती. मग पवन वेगाचे गमन करता वाटे ऐसे गमती उभयंता लवता नेत्रपाती ये पाहता काशी क्षेत्री पातले. तेथे काहीसे टेकोनी क्षण सारीला आपला नित्यनेम. मग बद्रिके दार चित्ती धरून गमन करती त्या मार्गे. बाळी प्रयोग दिव्य विभूती यानरूपाची महाशक्ती क्षणे बद्रिकाश्रमाप्रती जाऊन या पोचले. संचार करता शिवलयात प्रत्यक्ष झाला उमाकांत. मग प्रेमावडी भुवनी पर्वत एकमेका भेटती. यापरी तो उमाकांत श्री दत्ता ते विचारित दुसरा कोण आहे भृत्य मिळविला सेवेसी. ऐसे बोलता अनुसया सूत म्हणे महाराजा नाम या नागनाथ आविर्होत्र प्रतापवंत नारायण अवतार. ऐसे बोलता उमारमण दत्तासी म्हणे एकवचन याते सद्विद्या अभ्यासून नाथवंती मिळवावा की. मग अवश्य म्हणून यात्रीसूत राहता झाला षण्मास देत सांगून सकळ अस्त्रविद्ये प्रत चौदा कळा चौषष्टी. या उपरी नागपत्री अश्वस्ती नेऊन सकळ केले सिद्धार्थ साधन. उपरी बद्रिकाश्रमी जाऊन तपालागी वैसविले. नाथदीक्षा तत्काळ देऊनी उन्मु उन्मनी मुद्रा लेवली कानी शिंगी शैली सिद्ध करुणी नाथांलागी ओपिली. असो ऐशा दीक्षा रूपे द्वादश वर्ष केले तप. मग सर्वदेव मिळवून अमुप वरा लागी दिदले. मावंदे करुणी दैदिप्यमान तुष्ट करुणी स्वर्गीचे जन बोळविले स्थानोस्थान नाथावर देऊन या. यावरी पुढे तो अत्रिसूत नागनाथा बोळवित म्हणे बारे हे महींचे तीर्थ सांगोपांग करी का. तीर्थे अति मिळीन तयाचा मळ सांडिती संत जन तस्मात बारे तीर्थाटन संत मेळी करी का. मग अवश्य म्हणून नाथ प्रेमळ वंदुनी श्री गुरूंचे कमळ तीर्थे करावया उतावेळ महीवरी संचरला. अत्रिसूत गेला गिरनार पर्वती एरीकडे नागनाथ जती तीर्थे करीत नाना क्षिती क्षिती बाल घाटे पातला. तेथे पावनी शुद्ध कानन वस्तीसे राहिला मन धर्म परितो प्रतापी तापी साधन गावोगावी समजला. मग अपार लोक येती दर्शना दिवसानुदिवस वाढे महिमा. मग भक्तिपुरका पुरस्कारांची मह वाढली महिमा तुम्ही येथे वस्ती करावी. मग अपार धर्म करून वस्तीसी राहिले अपार जन. वडवाळ ऐसे ग्राम नाम नागनाथी ठेविले. यावरी कोणी एके दिवशी मच्छिंद्र आला त्या ठायासी सहज राहता त्या झाला वडवाळासी नाथकीर्ती ऐकिली. म्हणून मच्छिंद्र दर्शना जात तो मठद्वारी येऊन त्वरित सदृढा चालती द्वारा अंत स्वशिष्यांनी हट केले. म्हणती नाथ नाथ बोवा ऐका वचन पुढे नका करू गमन. श्री नागनाथही सांगून तुम्ही तुम्हा नेऊ दर्शना. तयाच्या परवानगी वाचून होत नाही कोणाचे गमन. तस्मात थांबावे एक क्षण आम्ही विचारून येतो की. ऐसे मच्छिंद्र ऐकता वचन कोपना कोपानळी चढले मन चित्ती म्हणे हा संत जन कैसा रावत दिसतसे. देवद्वार साधुद्वार मुक्त असावे निरंतर तरी कपटपणीचा संत व्यवहार संग्रहाते न ठेविती. तरी येथे आहे बंड जग बोधा गोंदावयाची गेले प्रचंड तरी शिक्षा आता उदंड दाखवावी यानरा. ऐसे क्रोधे चित्ती आणून त्या शिष्याशी केले ताडन ताडन करता भूतजन सप्तशत शिष्य धावले. ते पाहुनी या मच्छिंद्रनाथ स्पर्शकला त्वरे बेरीत तेने झाले मही व्यक्त सातशे शिष्य सकळीक. मही व्यक्त सकळ होता नाथ मुखवटा ताडन करता तव ते आरंबळती क्रोश आक्रोशवंत एक आरडा उठला. तो एरीकडे मठात सदा ध्यानी भरुनी नागनाथ कोल्हाळ आरडा ऐकून प्रांजळवंत देहावरी पातला. ध्यानभंगिले कोल्हाळे करून तेने कोपानळी पेटले मन मग उपरी वरी शिखर जाऊन निजदृष्टी पाहतसे. ते सातशे शिष्य मही व्यक्त झाले ते चलन चलनवलन रहित एकटा तया गणिनाथ मुखावरी भेदितसे. ऐसे नागनाथे पाहून अत्यंत कोपला कोपानळाने. म्हणे हा नाथ दीक्षेसी येतो दिसून परी भ्रष्टबुद्धी आहे की शांती क्षमा दया पूर्ण पाळीजे साधूंचे हेची लक्षण स्वप्ना माझी तीव्रपण ठेवू नये निजवृत्ती. तरी हा याते नाही योग्य नाथ. नाथपंथा लाविला डाग कोणता साधू होता माग उपदेशिले ऐशाची. तरी याते शिक्षा करून दीक्षा द्यावी हेरून ऐसे का कोपेची जल्पुन दोन्ही भस्म कवळिले. प्रथम गरुड बंधन विद्या जल्पुन स्वर्गी गरुडाचे केले बंधन सकळ नुरे चलन वलन स्वर्गी व्यक्त केला असे. मग विभक्तास्त्र जल्पुन शिष्य मुक्त केले मही कारण मुक्त होताची सकळ जननाथ पृष्ठी दडाले. ते पाहुण्या मच्छिंद्रनाथ म्हणे चूर्ण करावे हे समस्त. मग जल्पुनी अस्त्र पर्वत महानग निर्मिला. तो पर्वत विशाळपणी येता झाला पंत गगनी. ते नाथे पाहुनी नयनी शक्रवर्ज जल्पिले. मग तो शिक्रपाग शासन अंतराळी वज्र देत सोडून तेने पर्वत झाला चूर्ण मच्छिंद्रनाथ पाहुनी कोपला. मग जल्पोनी वाताकर्षण शक्र पडिला मही कारण वज्रकाळी विद्या जल्पन वज्रा लागी निवटले. ते पाहुन या नागनाथ मनी शोभला अति अद्भुत. मग वात प्रेरक विद्या त्वरित मेघास्त्रावरी टाकिली. तेने शक्र सावध होऊन पळू लागला भये कारण. म्हणे हे प्रतापी गहन दोघे जण आपुले काम नसे येथे. ऐसे म्हणून भयभीस्त शक्रस्थाना पळवणी जात एरीकडे मच्छिंद्रनाथ काय करता पै झाला. मग वासव शक्ती अतिदारुण जल्पनी मंत्र प्रयोगाने सिद्ध करून ते दीप्यमान नागेश भागा पाठविली. परिधी शक्ती महादारुण सहस्र मित्र तेजे तेजे करून प्रलयकाळी जैसा अग्न शब्द करिता येत असे. शब्द करता कडकडाट खचुनी पडती गिरी कपाट धरा कापे जळजळाट द्विभाग हो पाहतसे. श्वापदे पळती रानो रान दिग्गजान मिळे कोटे ठिकाण पाताळ भुवनी दचकून मूर्धनी ती सरसावी. एकची झाला हलकल्लोळ महिचे जीव चराचर सकळ घाबरोनी झाला हडवळ क्षमेत स्थळ पाहती. ऐसा पावनी महाकांत काय करी नागनाथ सकळ दैवते बंधन विद्येत जल्पता झाला महाराजा. तेने देवतांचे बंधन समस्त मगन धावती स्फुरल्या विद्येत ऐसी केली गती कुंठित सकळ अस्त्रशस्त्रांची. मग हेमाद्री पर्वत दारुण अस्त्र योजिले महादारुण हेमाद्री अस्त्र पाहून नाथे वासवी शक्ती टाकिली. ते पाहून या मच्छिंद्रनाथ शक्रवज्रा लागी स्तवित वरिबंधन झाले सकळ दैवत अस्त्रविद्या फळेना. मग नाना अस्त्रांचे प्रयोगयुक्ती जपे परी ते सकळ व्यर्थ जाती. मग निशक्त शक्त मच्छिंद्र होनी जगती स्तब्ध दृष्टीपात असे. तो एरीकडे नागनाथ नाना अस्त्रे जल्पुनी त्वरित पर्वतासमान तक्षक तेथे अस्त्रविद्येसी धावले. मग मच्छिंद्रा ते दंश धावती शतानुशत नाही गणती. ते पाहुनी मच्छिंद्र ती गरुडास्त्र तेव्हा जपत असे. परी नागनाथे पूर्व प्रकरणी केले होते गरुड बंधन तेने ते ते मच्छिंद्रनाथांचा योग पूर्ण व्यर्थ झाला गरुडास्त्री. मग ते सर्प उन्मत्त येऊनी डंकिती ठाई नाथ तेने मच्छिंद्र हडबडीत प्राण सोडू पाहत असे. मग अंतकळीचा समय जाणून चित्तबुद्धी अंतकरण काया वाचा तन मन गुरुचे चरण स्तवितसे स्तवितसे परी कैशा रीती ऊर्ध्व शब्द उद्भरती. म्हणे महाराजा कृपामूर्ती अत्री सुता धावरे मी बाळक लाडी बाळ जाण वेष्टलो असे सर्पबंधने तरी माय तुझ वाचून कोण सोडविल मज आता. हे त्रयदेव अवतार कानी मज पाडसाची तू हरिणी व्याघ्र बैसला मम प्राण हरणी ये धावनी लगबगे. परमसंकटी पडलो येते कैसी निद्रा लागती तू ते सर्वसाक्षी असुनी जगाते नेत्र दाखिले मजविषयी. दत्त दत्त ऐसे म्हणून शब्द फोडीला अट्टहासे करून नेत्र झाले श्वेतवर्ण मुखी हुंदका येत असे. परिदत्तात्रेय नामे करून बाहे अट्टहासे वचन ते नागनाथे शब्द ऐकून साशंकित होत असे.
चित्ती म्हणे मम गुरुचे स्मरणा करतो किमर्थ वाचे. तरी हा कोणाचा शिष्याचे नाव विचारू जावनी. मग निकट येऊनी वटसिद्ध नागनाथ पुसता झाला स्नेहवरित. म्हणे तो कोण तुम्ही हो दीक्षावंत गुरु तो कोण तुमचा. एरु म्हणे आदेशनाथ नाम मच्छिंद्र तत्वता प्रसन्न करून यात्री सुता अनुग्रह घेतला. तरी यासी नाथवंत मूळ मी प्रथम भागी दत्ताचे बाळ मज लागे मज मागे जालिंदर सबळ दत्तानुग्रह मिरविला. तया मागे भर्तरनाथ दत्त शिष्य झाला जगविख्यात जोवरी अवनी तोपर्यंत चिरंजीव मिरविला. तया मागे रेवणनाथ दत्तानुग्रही प्रतापवंत जेने जिंकुनी देव समस्त विप्रबाळे उठविली. तरी महाराजानाथ म्हणतात मी दत्तात्रयांचा ज्येष्ठ सूत ऐसे कोणी वटसिद्ध नागनाथ म्हणा माझी कळवळला. मग सुपर्णाचे सोडून बंधन गरुडास्त्र जपे वाचे कारण ऐसा होता तत्काळ सुपर्ण महीवरी उतरले. उतरोनी नागकुळ समस्त होनिया भयभीत तत्काळ विष शोषून त्वरित दृश्य ते पावले. असो नागकुळ विष शोषून दृश्य झाला भय करून गरुडही उभयता नमुना स्वर्गाप्रती तो गेला. एरीकडे नागनाथ मच्छिंद्र चरणी माता ठेवीत म्हणे ताता समान वडील भ्रात गुरु माझा तू होसी. मग नेवोनी या स्वस्थानासी बैसविला आपणापाशी गौरवनी उदार मानसी एकमास ठेविला. यावरी मच्छिंद्र एके दिवशी बोलता झाला नागनाथासी. तुवा बंधन द्वारापाशी ठेविले काय म्हणून या भाविके येती दर्शनाते तव शिष्य येऊन देती त्याते तुझ मज कळी याची निमित्ते झाली असे महाराजा. यावरी बोले नागनाथ मी असतो सदा ध्यानस्थ जन हे येऊन अपरिमित ध्यान माझे भंगिती म्हणून द्वारा ठेवितो रक्षण. उपरी बोले मच्छिनंदन नाथा हे नवे चांगुलपण भूषणी का आपणासी कोण जनते हीन दीन व्हावया येती पवित्र पावन तरी ते द्वारा अटक पावन विन्मुख मागे जाती तरी मुक्त द्वारा आता येथून ठेवी जगाचे अकिंचनपण हरोनी या मनोधर्म रूढमार्गी वाढावी. ऐसे सांगोनी नाग नागनाथासी मच्छिंद्र जाती तीर्थासी एरीकडे वडवाळ गावासी काय करीतो नाथ तो मुक्तद्वार अगार टाकून मग दर्शना येते अपार जन नाना जगाच्या अकिंचनपण फिटोनी मागे जाताती. ऐसे असं दाखवणे एके दिवशी चांगुना सत्य संत शिष्य होता त्यासी तयाची श्री पुण्यराशी मृत्यू पावली मठात. ते वट पावनी वट सिद्ध नागनाथ उठविती तयाचे कांते ते तेने बोबाट वडवाळ्यात घरोघरी संचरला. मग जयाचे घरी होत मृत आणून टाकी ती मठा प्रेत उठून नागनाथ सदना धाडी ददायाच्या. ऐसे होता बहुत दिवस संकट पडले यमधर्मास मग तो जाऊन सत्यलोकास विधी लागी निवेदी. मग तो मूर्तिवंत चतुरानन वडवाळात शीघ्र येऊन श्रीनाथाचा स्तव करून राविले त्या राविले त्या कर्मा. यापरी सहा शिष्य त्या ते सिद्धकळा लादली नवाते ते जगा माझी प्रसिद्धवंत सिद्धनामी मिरविले. सा चांगुल सिद्ध धर्मसिद्ध देवसिद्ध भौमसिद्ध देवनसिद्ध भौमनसिद्ध कोकिळचंदर चक्षु तो ऐसा नवसिद्धांमाजारी विद्या ओपिली कवित्व सावरी ते देव जिंकोनी सत्वर विद्या वरू मिरविले. बावन वीरांचे करुणी वंदन केल्या शाबरी विद्या स्वाधीन ते शाबरी विद्या कवित्व रत्न नवसिद्धांत मिरविती. एक कोटी एक लक्ष नागनाथांची विद्या प्रत्यक्ष परोपकारी सौम्य दक्ष पीडाकारक नवती. दावरे खांडून उसन टिळे करिक अहिरानेम वृश्चिक सर्पविष हरण ऐसी विद्या परोपकारी ऐसी विद्या साबरी कविता नवांनी प्रकट केली जगात. यापरी दिवस लोटले बहुत कथा वर्तली विप्राची. समाधी योग सरला शेवट ते उद्धरिला भैरंटभट आणि रामाची भक्त सुवट हेमकारक उद्धरिला. तरी त्या कथा पूर्ण भागात बदलो भक्ती कथा मृतग्रंथात या उपरी चरपटीनाथ श्रवण करा श्रोते हो. दुंडी सूतन हरवंशी मालूत संत कृपेसी अवधान विद्ये सावकाशी श्रोते तुम्ही अवधारा. स्वस्तिक श्री भक्ती कदासार सम्मक्त गोरक्ष काव्या किमयागार सदा परिसद भाविक चतुर सप्तत्रिशती अध्याय गोडा पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.